जो शेतकरी कर्जात बुणाला आहे थकीत आहे पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाही आहे कर्ज भरू शकत नाही आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेत हा जो निर्णय घेतलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेताय आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातो आहे केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे चौपन्न हजार सातशे रुपये म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे कर्नाटकनी आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातनं होते अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे प्रसंगी आम्हाला काही काम कमी करावी लागतील पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रिब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो माफ करतो त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरावणार आहे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुकलं का आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही प्रोत्साहनपर अनुदान हे जमा करणार आहोत आणि आता जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी ते तर तेवढं ते ते कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट ते त्यांच्या ते खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल निवृत्ती वेतनधारक आपण असं म्हटलेला आहे की पंधरा हजारापेक्षा ज्याचं निवृत्ती वेतन जास्त आहे आता पंधरा हजार रुपये म्हणजे आपण जर विचार केला एक शेतकरी जो केवळ शेतीवर अवलंबून आहे त्याचा विचार करा बरं त्याला निवृत्ती वेतन नाही त्याला महिन्याला वेतन नाही त्याला काहीच नाही आहे त्यामुळे हे पंधरा हजार रुपयापर्यंत निवृत्ती वेतन आणि पंधरा हजाराचं निवृत्ती वेतन म्हणजे हे बरेच वर्चस्व लोक येतात त्यानंतर आपण वेगवेगळ्या ज्या सहकारी संस्था त्याचे अध्यक्ष घेतलेले आहेत सदस्य नाही घेतलेले तीन लाखापेक्षा जास्त ढोबळ उत्पन्न असलेली सेवा कर भरण्यासाठी नोंदणीकृत व्यक्ती आणि दहा लाखापेक्षा जास्त उलाढाल असलेली आणि वॅट किंवा आता जीएसटी भरण्याकरता पात्र व्यक्ती म्हणजे पांठेलेवाला नाही येत यात छोटा दुकानदार नाही येत यात जो जीएसटी भरण्याकरता पात्र आहे ज्याचं रजिस्ट्रेशन जीएसटी मध्ये होऊ शकतो दहा लाखापेक्षा जास्त उलाड आलाय वीस लाखापेक्षा नाही आपण दहा लाखापेक्षा म्हटलं ला आता वीस पूर्वी होता तर दहा लाख झालाय ते पूर्वी आपला जेव्हा हे होतं काय म्हणतात व्हॅट मध्ये ते वीस लाखाचं टर्न ओव्हर आपण थ्रेशोल्ड ठेवला होता आता देशामध्ये दहा लाख ठेवलाय काहीतरी चुकलं असेल माझं मी सांगतो परत सुधारून सांगतो मी सुधारून सांगतो काही चुकलं असेल तर त्याच्यानंतर बस एवढ्याच कॅटेगरी आहे आता मला सांगा सगळे तुम्हाला म्हणणं शेतकरी सगळे आमदार खासदार आहेत सगळे शेतकरी तीन लाखाच्या वर पैसा कमावणारे आहेत मग मला असं वाटत बरोबर आहे तुम्ही कोल्हापूरच्या आता विदर्भ मराठवाड्यात येऊन बघा मग तुम्हाला समजेल शेतकरी काय असतो जवानांच्या संदर्भात आपण एक वेगळा निर्णय करू शकतो त्याच्या संदर्भात अनेकांनी मागणी केली आहे जरूर त्याचा विचार आपण करू जवानांच्या संदर्भात त्याच्यानंतर त्याचे विचार करू आपण म्हणजे आता लगेच मी त्याच्यावर हे करत नाही पण काही या गोष्टी आहेत की ज्याला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे त्याचा विचार करता येईल आपल्याला त्यामुळे हा काही कॉलम काही कठीण नाही आहे त्यानंतरचा कॉलम काय आहे तर आपण कुठल्या कॅटेगरीत येतो नुसतं टिक करायचं आहे म्हणजे दीड लाखाच्या कॅटेगरीत येतो की दीड लाखापेक्षा जास्त असून दीड लाखाची कर्जमाफी म्हणजे ओटीएसच्या कॅटेगरीत येतो की आपण प्रोत्साहन योजनेमध्ये येतो म्हणजे वेळेवर भरलेला आहे त्या योजनेमध्ये येतो की पंधरा सोळाचं आता पुनर्गठित आता त्याचा मी निर्णय जाहीर केलेलाच आहे त्यामुळे फक्त ती कॅटेगरीज असणार आहे तेवढं टिकमार्क त्याला ते करायचं आहे त्यानंतर संपर्काचा मोबाईल क्रमांक अर्जदाराचं नाव स्वाक्षरी किंवा अंगठा संपला विषय यापेक्षा जास्त कुठलाही फॉर्म नाही इतका सोपा फॉर्म आहे की कोणी भरू शकेल आता याच्यातला दुसरा मुद्दा जो सातत्याने समोर येतो आहे की तुम्ही ऑनलाईन केलेला आहे मग ती वेबसाईट उघडत नाही मग हा प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आहे सव्वीस हजार आपले सरकार सेवा केंद्र आज याच्याकरता कार्यरत आहे आणि या केंद्रांवर दोन्ही सुविधा दिल्या ऑनलाईनही भरता येतो किंवा ऑफलाईन जरी फॉर्म आणून दिला तरी देखील तो स्वीकारला जाईल फक्त तो ऑफलाईन आम्ही ऑनलाईन करू आणि बायोमेट्रिक घेऊ एवढंच त्याच्यामध्ये आणि आता याच्यासोबत त्याचा मोबाईल ऍप आम्ही उद्या परवा लॉन्च करतोय त्या मोबाईल ऍपवर देखील साध्या आपल्या मोबाईलवर जसं आपण फॉर्म भरतो तसा फॉर्म भरून देता येईल त्याचबरोबर माझी तर आपल्याला विनंती आहे आमदार आहेत आपण लोक आपापल्या मतदारसंघात चांगलं काम करतात हे देखील एक आपलं काम समजून आपण जर मोबाईलवर किंवा साध्या वेबसाईटवर हा फॉर्म उपलब्ध आहे ऑनलाईन करता येतो आपले सरकार ही जी आपली फ्लॅगशिप आपला कार्यक्रम त्याची जी, जी वेबसाईट आहे सरकारची त्याच्यावर जाऊन आपल्याला भरता येतो आणि तरीही कुठे जर कनेक्टिव्हिटीचा प्रॉब्लेम असेल तर ऑफलाईन भरा तो ऑनलाईन करून घेऊ पण के हे केवायसी हे त्यातलं महत्वाचं आहे एकदा ह्याच्यामध्ये माजी सैनिक वगळून म्हटलेलं आहे पण ते आजी सैनिकाचा विषय आहे मला ते विभागाने पाठवलं की माजी सैनिकांना तसे आपण त्या कॅटेगरीतनं म्हणजे पंधरा हजाराच्या पेन्शन मध्ये त्यांना वगळून टाकलाय पण तुमचा विषय आजी सैनिकांचा त्याचा काय विचार करता येणार तो बघू त्यामुळे हे जे केवाय सी आहे हे जर केलं तर हे घोस्ट अकाउंट दूर होतील खरे अकाउंट आणि आता रोज माझ्याकडे पत्र येतात की आम्हाला कर्जमाफी नको अशा लोकांनी फॉर्म भरून आहे त्यांच्याकरता ही सोय आहे आता समजा असे काही एक टक्का असतील अर्धा टक्का असतील मागच्या कर्जमाफीत काय झालं अशा अर्धा टक्का लोकांची कर्जमाफी आपण करून टाकली जे म्हणतात आमचं करू नका म्हणजे खर तर एक गोष्टीचा अजून उल्लेख मी केला पाहिजे की इतकी समाजात संवेदनशीलता आहे अनेक लोक बाबा एवढा बोजा पडणार आहे तर तो पोजा आम्ही शेअर करतो म्हणून हे आपण एक अकाउंट उघडलेला आहे म्हणजे अनेक आमदारांनी देखील त्यात आपला पगार दिलेला आहे पण सामान्य माणूस एक नर्स आहे ऐंशी वर्षाची तिने तिचं पेन्शन देऊन टाकलं पन्नास हजार रुपये या शेतकरी कर्जमाफी करता की माझ्या ह्याच्यातनं करा असे अनेक आहेत म्हणजे माझ्या जो मी कधीतरी ते वाचूनही दाखवे कारण अशा लोकांना जाऊ द्या त्यांना रिकग्निशन नको आहे पण आपल्याला देखील समाजासमोर अशी माणसं आणली पाहिजेत इतक्या वे वेगवेगळ्या प्रकारे लोक हा पैसा देत आहे तो जो काही उभा राहील आणि म्हणून हा जो फॉर्मचा सगळा जो काही या ठिकाणी आपण विषय केला तो जुन्या कर्जमाफीत झालेली जे काही गडबड घोटाळे होते ते घोटाळे होऊ नये याकरता आपण केला आणि सरकारची तयारी आहे की यापुढे देखील जर अशा प्रकारची कुठली अडचण आली त्या अडचणीत मार्ग काढू हे काय आता बघा खरं आपण जर बघितलं तर कर्जमाफी घोषित झाल्यानंतर काही लोक म्हणाले घोषित झाली आणि आतापर्यंत तुम्ही काहीच केलं नाही पहिलं तर असं आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याची तरतूद करावी लागते शंभर कोटी रुपयाची थोडी आहे की सी एफ ऍडव्हान्स घेतला आपण विधानसभेमध्ये बजेटच्या माध्यमातून मागणी मान्य केल्याशिवाय एकही पैसा खर्च करता येत नाही आणि म्हणून या बजेटमध्ये आपण पुरवणी मागण्यांमध्ये वीस हजार कोटी रुपये हे आता पहिल्या टप्प्यात वीस हजार कोटी रुपये आपण घेतले ती मागणी मान्य झाल्यानंतरच आपण ते पैसे देऊ शकू दुसरं असं आहे कर्जमाफी झाली आता आपण बघा मी सगळा कर्जमाफीचा अभ्यास केला काही लोकांनी माझ्या अभ्यासावरही पुष्कळ कमेंट्स केले पण ठीक आहे मला सवय आहे मी काय करू तर मी अभ्यास केला कर्जमाफीचा जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या राज्यामध्ये प्रति व्यक्ती कर्ज किती आहे प्रति कुटुंब केरळमध्ये दोन लाख तेरा हजार आंध्रमध्ये एक लाख तेवीस हजार पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार तमिळनाडूमध्ये एक लाख पंधरा हजार कर्नाटक सत्त्याण्णव हजार तेलंगणा त्र्याण्णव हजार हरियाणा एकोणऐंशी हजार राजस्थान सत्तर हजार आणि महाराष्ट्र चौपन्न हजार आणि आपण जर बघितलं तर विविध राज्यांनी जी कर्जमाफी केली आहे संपूर्ण देशाची जी कर्जमाफी आपण केली होती ती बावन हजार कोटीची होती तेलंगणाने जी केली ती पंधरा हजार कोटीची होती आंध्र प्रदेशने जी केली ती वीस हजार कोटीची होती पंजाबने जी केली ती दहा हजार कोटीची आहे कर्नाटकनी जी केली ती आठ हजार कोटीची आहे कर्नाटकच्या कर्जमाफीमध्ये विखे पाटील साहेब बा काय होणारा आरोप लागला प्रत्येक राज्याची परिस्थिती वेगळी असते पण आपलं काँग्रेसचं सरकार आहे म्हणून सांगतो की कर्नाटकच्या कर्जमाफीमध्ये त्यांनी फक्त राष्ट्रीयकृत बँकांची कर् आपलं सहकारी बँकांची कर्जमाफी केली पण सहकारी बँक किती त्यांनी स्वतः सांगितलं वीस टक्केच होते ऐंशी टक्के लोक बाहेर आहेत ऐंशी टक्के लोक राष्ट्रीयकृत बँकेत आहेत हे सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कबूल केलं नाही ते ठीक आहे ते काही मागणी करू शकतात ओबामान नाही मागू शकतात आता ओबामा नाही काय ना ट्रम्प त्यांनाही मागू शकतात तो प्रश्न आहे तो प्रत्येकाचा विषय पंजाबमध्ये पंजाबमध्ये त्यांनी आपल्याला माहिती आहे दोन एकरापर्यंत कर्जमाफी सिमित ठेवली सरसकट नाही केली पंजाबमध्ये देखील आणि म्हणून इतर कुठल्याही राज्याच्या तुलनेमध्ये ही कर्जमाफी आपली जी आहे म्हणजे त्या राज्यांचा विचार केला तर प्रति माणशी प्रति कुटुंब आपलं कर्ज सगळ्यात कमी असताना देखील या कुठल्याही राज्यापेक्षा सर्वात जास्त कर्जमाफी ही आपण केलेली <प्राणागा> यातले आता काही प्रश्न असेही आले